माझी आई अंगणवाडीची टीचर आहे. एक दिवस ती घरी आली होती तर तिला हा पराठा मी बनवून दिला आणि तिला विचारलं, आई तू याला दहापैकी किती मार्क्स देशील? तर आई म्हणाली दहापैकी दहा. त्याचबरोबर माझ्या छोट्या भावाची बायको देखील आलेली होती, तर तिने सुद्धा हा पराठा टेस्ट केला आणि तिला हा पराठा इतका आवडला ना, तर ती मला म्हणाली, ताई यानंतर तुमच्या भाचीला हा पौष्टिक असा हेल्दी असा पराठा मी नक्की टिफिनला बनवून देत जाईल. आणि त्या आणि त्यानंतर ना ती सुद्धा आवडीने खायला लागली हा पराठा. आणि माझी मुलं सुद्धा अजिबात बीटरूट खात नव्हती, तर ती सुद्धा असा पराठा बनवल्यामुळं ते सुद्धा आता नेहमी पराठा खातात आणि त्यांना हा पराठा अतिशय असा आवडतो. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना नक्की बनवून द्या. नमस्कार, Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे स्पेशली मुलांसाठी. मुलं ना बीटरूट खाण्याचा खूप कंटाळा करतात. मुलंच काय हो, मोठी माणसंसुद्धा बीटरूट म्हटलं की नाकं मुरडतात. त्यांना बीटरूट किंवा गाजर असे कंद म्हटलं की नको नको वाटतं. आता खूप कमी जण आहेत की त्यांना बीटरूट किंवा गाजर कंदमुळे आवडतात, पण बरेचसे जण आहेत त्यांना आवडतसुद्धा नाही. तर त्यांच्यासाठीच ही आगळी वेगळी अशी रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही ही रेसिपी ना मुलांच्या टिफिनला म्हणा किंवा घरामध्ये नाश्त्यासाठी म्हणा, तुम्ही ही रेसिपी कधीही करून खाऊ शकता. एवढी छान टेस्टी अशी रेसिपी आहे. बीटरूट आहे ते आवडत नाही, पण या रेसिपीमुळे तुम्हाला नक्कीच यानंतर बीटरूट आवडायला लागेल याची मला खात्री आहे. तर बीटरूट खाण्याचे आपल्या शरीराला खूप असे फायदे आहेत, जसं की रक्तदाब आहे ते नियंत्रित करतं, हिमोग्लोबिन वाढवतं, पचन संस्था सुधारते, शरीराला ऊर्जा मिळते, मेंदूचे कार्य सुधारते. तसंच बीटामध्ये ना लोह, फोलेट, जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतं. तर आपण हे बीटरूट दररोजच्या जीवनशैलीमध्ये आपण हे उपयोगात आणलं पाहिजे आणि हे आपण खाल्लंच पाहिजे. एवढे याचे वेगवेगळे प्रकारचे आपल्या शरीराला फायदे होतात. चला तर मग बघूया आपल्याकडे बीटरूटचा पराठा बनवण्यासाठी काय साहित्य आहे. आणि हो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशा हेल्दी, पारंपरिक आणि नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. म्हणूनच आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की जाऊन सबस्क्राईब करा. बीटरूट पराठा बनवण्यासाठी साहित्य आहे, एक छोटा बीटरूट आहे ज्याचे साल मी काढून घेतले आहेत, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, शेजवान चटणी, टोमॅटो केचप, इथे जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो ना, सेम त्याच पद्धतीने मीठ घालून ही कणिक मळून घेतलेली आहे. आणि आपल्याला पराठा भाजण्यासाठी तेल लागेल, तर हे तेल इथे तुम्ही बघू शकता. जेवढं आपण चपातीसाठी उंडा घेतो ना त्याच्यापेक्षा हा थोडासा मोठा घ्यायचा आहे आपल्याला. आणि याची आपल्याला आता सुरुवातीला चपाती लाटून घ्यायची आहे. तर या कोरड्या पिठामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचा आहे हा गोळा आणि याची ना चपाती लाटून घ्यायची आहे. इथे बघू शकता आपली चपाती लाटून झालेली आहे. आता यावर ना आपल्याला काय करायचंय, सगळ्यात अगोदर आपल्याला हा केचप आहे तर तो घालून घ्यायचा आहे. केचप आपल्याला ना हा चपातीला लावून घ्यायचा आहे आणि जास्त सुद्धा नाही घालायचा, फक्त चवीला उतरला एवढा घालायचा आहे आपल्याला, म्हणजे चव छान लागेल. नाहीतर मग आपल्याला ना लाटायला थोडा त्रास होईल, कारण हे पातळ असतं ना त्यामुळे. आणि आता आपल्याला ही शेजवान चटणी आहे तर ही सुद्धा घालून घ्यायची आहे. साधारण म्हणजे अर्धा चमचाभर आहे चवीपुरतीच. तर ही सुद्धा आपण या नाईफने आता पसरवून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने अगदी सगळ्या बाजूला हे मिश्रण लागलं पाहिजे असं आपल्याला यावरती लावून घ्यायचं आहे. आणि हे असं चटपटीत आहे ना म्हणूनच मुलांना हे खूप आवडेल. आता हे जे चिली फ्लेक्स आहेत तर हे सुद्धा आपण घालून घ्यायचे आहेत. म्हणजे तुमच्या घरात जेवढं तुम्ही तिखट खाताल ना तेवढं त्याप्रमाणे तुम्हाला घालून घ्यायचं आहे. हे ओरिगॅनो आहे तर हे सुद्धा आपल्याला थोडंसं घालून घ्यायचं आहे यावरती. सगळ्या बाजूला लागेल याची काळजी घ्या. म्हणजे खातानी ना म्हणजे अगदी तुम्हाला एका बाईट्समध्ये सुद्धा लागलं पाहिजे एवढं ते पसरलं पाहिजे व्यवस्थित. आता बघा आपले हे तिन्ही सुद्धा जिन्नस घालून झालेले आहेत, चार जिन्नस. आता आपल्याला काय करायचंय, यावरती बीटरूट किसून घ्यायचं आहे. इथे बघू शकता या किसणीवर ना आपल्याला हे बीटरूट सगळ्या बाजूला किसून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने सगळ्या बाजूला किसायचं आहे आपल्याला. आहे की नाही सोपी पद्धत?
व्यवस्थित आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि यावरती हे घालायचं आहे. आणि जिथे तुम्हाला कमी वाटेल ना तिथे हाताने सुद्धा तुम्ही हे उचलून ठेवू शकता. भरपूर असं घालायचं आहे आपल्याला यामध्ये. हे बघा, साधारण एवढं बीटरूट भरपूर मी घातलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या भागात ते लागलं नाही ना त्या भागात आपल्याला हे हातानेच व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने अगदी सगळ्या बाजूला हे पसरवून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूला आपलं लावून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याचा फोल्ड करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि आता तुम्ही बघू शकता याचा स्क्वेअर तयार झालेला आहे आणि हा चौकोनच आपल्याला आता हा लाटून घ्यायचा आहे. आता कोरड्या पिठामध्ये आपल्याला डीप करायचं आहे या पद्धतीने. माझी मुलं सुद्धा हे बीटरूट खायचे नाही म्हणूनच मी हा जुगाड काढला होता. मी खूप विचार केला की कसं आपण त्यांना बीटरूट खाऊ घालू शकतो, तर मी या पद्धतीने मला ही रेसिपी आठवली. म्हटलं या पद्धतीने मुलांना पिझ्झा बर्गर असं आवडतं ना, तर म्हटलं हे सॉसेस घालून आपण याचा एक पराठा हेल्दी असा पराठा बनवू शकतो. तर म्हणूनच मला ही कल्पना सुचली आणि मुलांसाठी म्हणून हा पराठा मी बनवला होता. तर त्यांना कळलंसुद्धा नाही यामध्ये बीटरूट आहे, एवढा छान चवीला झाला होता आणि खूप छान त्यांना आवडलेला. आणि आतासुद्धा ते आवडीने खातात. आपण कधीही म्हटलं ना बीटरूटचा पराठा तर ते रेडी असतात खाण्यासाठी. एवढा छान असा हा पराठा लागतो चवीला. हे बघा, साधारण एवढ्या जाडीचा हा लाटून झाला आहे. आता आपण तव्यावरती एक घालून घेऊया आणि दोन्ही बाजूनी खरपूस असा भाजून घ्यायचा. तवा तापला आहे आपला. आता आपल्याला ना या तव्यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि हा जो पराठा आहे तो घालून घ्यायचा आहे. एक छोटा देखील मी केला आहे, बघू शकता. अशा पद्धतीने हा घालायचा आहे आणि मीडियम गॅस करून हा छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. खालच्या बाजूने भाजला की आपल्याला हा पराठा पलटी करून घ्यायचा आहे.
आणि ह्या बाजूने सुद्धा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे आणि छान क्रिस्पी असा करून घ्यायचा आहे आपल्याला. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आणि याचे काट आहेत ना, हे सुद्धा व्यवस्थित भाजले गेले पाहिजे, म्हणून आपल्याला याचे काट असे दाबून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं पराठा हा आतपर्यंत आपला भाजला जाईल, कुठेही तो कच्चा राहणार नाही. आता तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला वरच्या बाजूला, पलटी करायचं आहे. हे बघा, आपलं ना खालच्या बाजूने छान असा पराठा भाजला गेलेला आहे. आता या बाजूला सुद्धा आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं दाबून आपल्याला ना हा पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे. असा खरपूस आपला पराठा भाजलेला आहे, हा काढून घ्यायचा आहे. आणि दुसरा सुद्धा पराठा मी याच पद्धतीने भाजून घेते. तव्यावरती घालून घ्यायचा आणि दोन्ही बाजूने आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. हेल्दी असा बीटरूटचा पराठा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, अशा पद्धतीने हा दिसतोय. एकदम कमाल असा चवीला लागणारा हा पराठा आहे. नक्की तुम्ही सुद्धा घरी एकदा करा आणि मुलांना खाऊ घाला. मुलांना कळणार सुद्धा नाही की यामध्ये बीटरूट घातलेला आहे. इतका चविष्ट असा हा पदार्थ आहे. आणि तुम्ही हा ना टिफिनला देऊ शकता किंवा मग इव्हनिंगचा स्नॅक्स म्हणून किंवा मॉर्निंगला ब्रेकफास्टसुद्धा बनवू शकता. आणि करायलासुद्धा अगदी सोपा आहे, वेळ कमी लागतो. कणिक जर मळलेली असेल ना तर अगदी पाच मिनिटात हा बनवून तयार होतो आणि एकदम हेल्दी असं ऑप्शन आहे. नक्की करा. आणि हो, मला कमेंट करून देखील सांगा की तुमच्या मुलांना आवडला का हा पराठा, नक्की मला सांगा. आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक करू शकता, तर एक लाईक नक्कीच करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.